नमस्कार साथीयो, Politics Knowledge Stationवरती मी आपला पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. साथीयो, नुकताच आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. या शुभ पार्श्वभूमीवरती दिल्लीमध्ये अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन या ठिकाणी पार पडलेलं आहे. या साहित्य संमेलनामध्ये राजकीय, सांस्कृतिक आणि साहित्यिक दृष्टिकोनातून अनेक स्तरावरती चर्चा झालेली आपल्याला दिसून येते आहे. यामध्ये प्रामुख्याने मी दोन बाबींचा प्रकर्षाने या ठिकाणी उल्लेख करतो आहे. तो म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शरद पवार यांच्या आपापसामधील व्यक्तिगत आदरभावाची जी भावना या ठिकाणी संमेलनाच्या विचारपीठावरती व्यक्त झाली त्या भेटीची, आणि दुसरी म्हणजे या संमेलनाचे जे अध्यक्ष होत्या डॉक्टर तारा भवाळकर यांच्या अध्यक्षीय भाषणाची. डॉक्टर तारा भवाळकर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये वैदिक संस्कृतीला आणि वैदिक परंपरेला, की जी वैदिक परंपरा विज्ञान या ठिकाणी नाकारते आहे, त्या परंपरेला छेद देणाऱ्या प्रवृत्तीला एक सणसणीत स्वरूपाची चपराक लगावलेली आहे. या दोन बाबींचा या ठिकाणी या संमेलनाच्या दृष्टिकोनातून उल्लेख होणं अतिशय गरजेचं आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं देशाच्या राजकारणामध्ये किंवा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आज आपण पाहतो आहे की राजकीय सहिष्णुता हा विषय या ठिकाणी कालबाह्य होत चाललेला आहे आणि त्यामध्ये व्यक्तिगत द्वेषाचं जे राजकारण आहे ते व्यक्तिगत द्वेषाचं राजकारण पराकोटीला गेलेलं आपल्याला दिसत आहे. या पार्श्वभूमीवरती या मराठी साहित्य संमेलनाच्या मंचावरती जे दोन दिग्गज या ठिकाणी उपस्थित होते. ते म्हणजे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देशामधील ज्येष्ठ नेते शरद पवार हे दोन दिग्गज नेते या विचारपीठावरती विराजमान झालेले होते. आणि या दोघांमधील असणारा जो सुसंवाद आहे, दोघांमधील असणारा जो व्यक्तिगत स्वरूपाचा जो आदरभाव आहे, तो या संमेलनाची एक चांगली फलनिष्पत्ती म्हणून आपण त्याच्याकडे पाहूयात. एक चांगली सहिष्णु वृत्तीची राजकीय संस्कृती की ज्या राजकीय संस्कृतीचा ऱ्हास होत चाललेला आहे, त्या राजकीय संस्कृतीचं गतवैभव आपल्याला या भेटीच्या निमित्तानं, या दोघांमधल्या असणाऱ्या ज्या सुसंवादाच्या निमित्तानं पुन्हा प्राप्त होईल असं या ठिकाणी आशा बाळगायला काहीही हरकत नाही. खरं तर देशामधील आणि महाराष्ट्रामधील मतदारांनीसुद्धा, आम जनतेने सुद्धा या भेटीकडे व्यक्तिगत पातळीवरती जाऊन न पाहता एक देशाची आणि महाराष्ट्राची एक सांस्कृतिक परंपरा समृद्ध होईल या दृष्टीने त्याच्याकडे पाहणं हे अतिशय गरजेचं आहे. कारण कोण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विचाराला मानणारा वर्ग असेल किंवा कोण शरद पवार यांच्या विचाराला मानणारा वर्ग असेल, ते आपापल्या स्तरावरती दोन्हीही नेत्यांचं त्यांच्या त्यांच्या स्तरामध्ये कौतुक करतील आणि एकमेकांवरती टीकाटिप्पणी करण्याचं पाहतील किंवा टीकाटिप्पणी करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतील आणि सोशल मीडियामधून तशा पद्धतीची टीकाटिप्पणी झालेली या ठिकाणी दिसते. पण या टीकाटिप्पणीच्या पुढे जाऊन आपण महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणाला एक समृद्ध वारसा पुन्हा त्याचं जे असणारं जे गतवैभव आहे ते गतवैभव प्राप्त करून देण्याच्या दृष्टीनं या भेटीकडे आणि त्यांच्यामध्ये झालेला जो सुसंवाद आहे त्या सुसंवादाकडे पाहणं हे अधिक उचित ठरेल, अधिक महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणाला ते अधिक समृद्ध करेल असं या ठिकाणी आपण त्या दृष्टीने त्याच्याकडे पाहणं या ठिकाणी मला अत्यंत गरजेचं वाटतं आहे. या ठिकाणी मला दुसरी एक गोष्ट महत्त्वाची प्रकर्षाने या ठिकाणी जाणवते आहे की तारा भवाळकर यांनी केलेलं जे भाषण आहे ते देशामधील आणि महाराष्ट्रामधील असणारी जी उन्मादी स्वरूपाची धार्मिक परंपरा या ठिकाणी विकसित होताना दिसते आहे, त्या उन्मादी आणि धार्मिक परंपरेला एक प्रकारची सणसणीत चपराक डॉक्टर तारा भवाळकर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये लगावलेली आहे. आणि जे कोणी या ठिकाणी जी असणारी जी वैज्ञानिक परंपरा आहे ती वैज्ञानिक परंपरा नाकारण्याचा प्रयत्न करतायत, त्या सर्वांना या ठिकाणी तारा भवाळकर यांनी ताळ्यावर आणण्याचं काम या ठिकाणी त्यांच्या भाषणामधून केलेलं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. साथियो, म्हणजे आजही एकविसाव्या शतकामध्ये जे म्हणतात की माझा जन्म हा जैविक स्वरूपाचा नाही, त्यांना भानावर आणण्याचं काम डॉक्टर तारा भवाळकर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्यांनी निक्षूनपणे सांगितलेलं आहे की प्रत्येकाचा जन्म हा जैविक स्वरूपाचाच असतो आहे. हे सांगत असताना धर्माच्या नावावरती विज्ञान नाकारणाऱ्यांच्या पोटामध्ये गोळा आल्याशिवाय या ठिकाणी राहत नाही. पहा, डॉक्टर तारा भवाळकर यांनी आणखीन एक स्त्रीवादी दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं एक विषयावरती भाष्य केलेलं आपल्याला या ठिकाणी या त्यांच्या अध्यक्षीय भाषणामध्ये दिसतं आहे की असं म्हटलं जातं पहा की आपल्या वैदिक परंपरेमध्ये की स्त्रीने कुंकवाचा जे कुंकू धारण केलेलं असतं त्या कुंकवाच्या दाबबिंदूमुळे स्त्रियांचं जे मानसिक स्वास्थ्य आहे त्या स्त्रियांचं मानसिक स्वास्थ्य संतुलित होतं, असा एक विचारप्रवाह आपल्या वैदिक परंपरेमध्ये सांगितला जातो आहे. त्यांना एक अतिशय गंभीर स्वरूपाचा प्रश्न तारा भवाळकर यांनी विचारलेला आहे. ते असं म्हणतायत की खरी मानसिक स्वास्थ्याची गरज विधवा स्त्रियांना अतिशय गरजेची असते, मात्र आपल्या वैदिक परंपरेने विधवा स्त्रियांना कुंकू धारण करण्याचा अधिकार या ठिकाणी नाकारलेला आहे. तो कितपत योग्य आहे किंवा कुंकुवाचा दाब बिंदूमुळे स्त्रियांचं मानसिक संतुलन ठीक होतं आहे, हा जो दाखला दिला जातो आहे तो कितपत अयोग्य आहे हे या ठिकाणी आपल्या भाषणामधून तारा भवाळकर यांनी प्रकर्षाने इथल्या व्यवस्थेला संदेश देण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर ती त्यांनी आणखीन एक महत्त्वाच्या गोष्टीला या ठिकाणी स्पर्श केलेला आहे की त्यामध्ये ते असं म्हणतायत की वैदिक परंपरेमध्ये आपण ज्याला आपल्या उच्च परंपरा म्हणतो आहेत त्या उच्च परंपरा या उसनवारीमधून विकसित झालेल्या असतात, त्या उसनवारीमधून विकसित होत गेलेल्या आहेत. एकतर आपल्याला नको असणाऱ्या परंपरा अभिजन वर्गाकडून नष्ट केल्या जातात किंवा तिला त्रास देण्याचं काम केलं जातं आणि तरीही ती संपत नसेल तर तिला स्वीकारण्याचं काम केलं जातं किंवा तिला आपलं आपलंसं केलं जातं. याचं त्यांनी एक उदाहरण दिलेलं आहे पहा, की ते म्हणतायत की इथल्या यज्ञ परंपरेला छेद देणाऱ्या गौतम बुद्धांना इथल्या व्यवस्थेनं प्रचंड त्रास देण्याचं काम केलं, गौतम बुद्धांना नष्ट करण्याचा प्रयत्न केला, पण गौतम बुद्ध हे संपत नाहीयेत, ते नष्ट होत नाहीत. हे ज्याला ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांना स्वीकारून त्यांना विष्णूचा नववा अवतार बनवलं गेलं. हे एका अर्थाने डॉक्टर भवाळकर यांनी सांस्कृतिक परंपरेवरती कशा पद्धतीनं अतिक्रमण होत आहे हे या संमेलनाच्या माध्यमातून ठणकावून सांगण्याचा प्रयत्न इथल्या उजव्या विचारधारेला केलेला आहे आणि त्यामधून त्यांनी एक गर्भित स्वरूपाचा एक वैचारिक इशारा देण्याचं काम या व्यासपीठावरून झालेलं आहे. आणि हे एका अर्थाने मराठी साहित्य संमेलनाचं योग्य फलित आहे असं या ठिकाणी आपल्याला म्हणावं लागेल. आणि म्हणून या मराठी साहित्य संमेलनामधून एका अर्थाने स्त्रीवादी विचार परंपरेची चिकित्सा झालेली आहे, राजकीय विचार परंपरेची चिकित्सा झालेली आहे, साहित्यिक दृष्टिकोनातून या विचार परंपरेची चिकित्सा झालेली आहे. आणि म्हणून हे जे मराठी साहित्य संमेलन आहे या मराठी साहित्य संमेलनाचं एका अर्थाने हे मराठी साहित्य संमेलन एका योग्य दिशेने गेलेलं आहे असं या ठिकाणी म्हणायला काहीही हरकत नाही. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्कीच माझ्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.